श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे बघा. धनत्रयोदशी निमित्त, त्याचबरोबर दिवाळी निमित्त ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुंचम सेवा हवी आहे त्यांनी फटाफट बुकिंग करून घ्यायची आहे. त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचम सेवेसाठी सुंदर असा मोठा मोती शंखसुद्धा अवेलेबल आहे. बघा, आजच मी धनलक्ष्मी कुंचम सेवा ही केली आहे आणि विचार केला की चला तुम्हाला सुद्धा दाखवूया. आणि ही सेवा केल्याने खरंच वातावरण खूप प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. स्वामींच्या कृपेने आणि महालक्ष्मी आईच्या कृपेने खूप सुंदर ही सेवा होते आणि त्याचे अनगिणत फळंही आपल्याला मिळतात. आणि ह्या सेवेसाठी ज्यांना कोणाला आपल्याला ऑर्डर द्यायची असेल किंवा ज्यांना कोणाला ही सेवा धनत्रयोदशीच्या दिवशी करायची आहे, त्याचबरोबर पाडव्याच्या दिवशी, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायची आहे, त्याचबरोबर उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा, तर कोजागिरी पौर्णिमाच्या शुभ मुहूर्तावर जर का तुम्हाला धनलक्ष्मी कुंचमची बुकिंग करायची असेल, ऑर्डर कन्फर्म करायची असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. श्री स्वामी समर्थ.